पुण्यातील तोडफोडीचं सत्र थांबायचे नाव घेत नाहीये पुण्यातील दिबेवाडी परिसरात पन्नासहून अधिक गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे या तोडफोडीमध्ये चार चाकी आणि दुचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालंय बिब्वेवाडीतील अपार इंदिरा नगर दुर्गा माता गार्डन आई माता मंदिर अप्पर डेपो सोळा एकर सुवर्ण मित्र मंडळ राजीव गांधी नगर सैय्यप्पा मस्जिद मेन रोड परिसरातील पन्नासहून अधिक चारचाकी दुचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे आणि तीन आरोपींची ओळख पटवण्यात यश आलं असून पोलिसांनी आरोपींना ताब्यात हे फिंड काढली आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई ही केली जाणार आहे पुणे शहरातील डिबिवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अप्पर इंद्रनगर दुर्गा माता गार्डन साई माता मंदिर या ठिकाणी काल रात्री सुमारे एक चाळीसच्या दरम्यान तीन लोकांनी मोटरसायकलवरती येऊन त्यांच्याकडील शस्त्राने रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांची विनाकारण मोडतोड केलेली आहे माहिती मिळाल्याबरोबर लागलीच बिबेवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी रात्रगस्तीचे अधिकारी क्राईम ब्रांचचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि या तीनही आरोपींना पुणे ग्रामीण मधील बेल्ला तालुक्यातील पाबे या गावातून गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह ताब्यात ता घेण्यात आलेले आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे सर किती यामध्ये रस्त्याच्या कडीला त्या भागामध्ये छोटे छोटे रस्ते असल्यामुळं बरेचसे टू व्हीलर टेम्पोज रात्रीच्या वेळी पार्क केलेले असतात आणि या तिन्ही इस्मांनी कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी वाहनांची मोडतोड केलेली आहे आम्ही जो घटनास्थळ पंचनामा केलेला आहे त्यानुसार साधारणत पंचवीस वाहनांची यामध्ये नुकसान झालेलं आहे नागरिकांनी बिलकुल पोलिसांवरती विश्वास ठेवावा माननीय पोलीस आयुक्त यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ईट का जवाब पत्थरसे देंगे या या वचनांशी कटिबद्ध आहोत बिलकुल यामध्ये या तिन्ही अटक आरोपींचे पूर्वाभिलेख पाहून कठोरात कठोर मोक्कासारखी कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही आणि या भागामध्ये जर पुन्हा कुणी असं काही कृत्य केलं तर त्याचं निश्चितपणे आम्ही कंबरड मोडून काढू